आर्थिक मदत जाहीर, महाराष्ट्र कर्नाटकला केंद्र सरकारकडून मदतीचा हात. मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि ही संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या, कारण आता केंद्र सरकारने थेट आता या मदतीमध्ये हात घातलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आता केंद्राने थेट आता पाऊल टाकलेलं आहे आणि केंद्र सरकारने कशा प्रकारे रक्कम आणि पैसे देण्याचं आश्वासन आता शेतकऱ्यांना केलेलं आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, या वर्षीच्या अतिवृष्टी व पूर ढगफुटी आणि भूस्खलनामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांना केंद्र सरकारकडून मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 2025 आणि 26 या आर्थिक वर्षासाठी राज्य आपत्ती निवारण निधीच्या केंद्रीय वाट्याच्या दुसऱ्या हप्त्याअंतर्गत एकूण 1,1950.80 कोटी रुपयांच्या अग्रिम मदतीस मान्यता दिली आहे. ही मदत महाराष्ट्र व कर्नाटक सरकारच्या विनंतीवरून तत्काळ मंजूर करण्यात आली असून यामुळे आपत्तीग्रस्त भागातील पुनर्वसन कार्यालयाला गती मिळण्याच्या अपेक्षा आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी 1566.40 कोटी रुपये तर कर्नाटकासाठी 384.40 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. केंद्र सरकारकडून ही रक्कम अग्रिम मदत म्हणून दिली जात असून अंतिम मदतीसंदर्भात मूल्यांकन आणि कारवाई अद्याप सुरू आहे. गृह मंत्रालयाने या संदर्भात दिलेल्या अधिकृत निवेदनात नमूद केले आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकार नैसर्गिक आपत्तीग्रस्त राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यास वचनबद्ध आहे. अतिवृष्टी, पूर, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित झालेल्या राज्यांमध्ये यंदा मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याने केंद्राने या राज्यांना लवकरात लवकर मदत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचे स्वागत करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. केंद्र सरकारने जाहीर केलेली ही मदत ही केवळ आर्थिक मदत नसून पूरग्रस्त नागरिकांच्या नवजीवनाची आशा आहे. अंतिम मदतीसाठी आवश्यक प्रक्रिया सुरू आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल असे फडणवीस यांनी म्हटले आहे. यावर्षी केंद्र सरकारने आपत्ती निवारण निधीच्या विविध योजनेअंतर्गत देशभरातील अनेक राज्यांना मोठ्या प्रमाणावर मदत वितरित केली आहे. SDRFच्या अंतर्गत 27 राज्यांना एकूण 13,603.20 कोटी रुपये तर NDRFच्या अंतर्गत 15 राज्यांना 2,189.28 कोटी रुपये देण्यात आले आहेत. याशिवाय राज्य आपत्ती निवारण निधीमधून 21 राज्यांना 4,551.30 कोटी रुपये तर राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीमधून 9 राज्यांना 372.9 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांमध्ये कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. अनेक गावांमध्ये शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून घरांचे, रस्त्यांचे आणि सार्वजनिक पायाभूत सुविधांचेही अतोनात नुकसान झाले आहे. अशावेळी केंद्राकडून मिळणारी ही अग्रिम मदत राज्य सरकारच्या आपत्ती व्यवस्थापनासाठी महत्त्वाची ठरणार आहे.